काय हो, काय झालं? या आतमध्ये.
हे बॅग घे.
आतमध्ये या की, काय झालं?
काय नाही आई मी ए बॅग घे घे.
ठेवा तिथं, जा तिकडं.
काय झालं कोमल, का आली तू एवढं भांडायला तुम्हाला?
विचारा तुमच्या जावयांनाच.
अगं असं काय करते, काय झालंय?
विचारा की तुमच्या मुलीला. हा आ, माझ्यावर काय ढकलती का?
तुमच्यावर काय नको ढुकलो सारखं भांडण करता म्हणलं.
आ, तुला कळायला नको का?
सांगायचं राहिलं बाजूला भांडणच करतात.
काय नाही हो, उगाईच्या गोऱ्या पाण्याला बोललं न काय तरी. माझी आजी म्हणत होती नको लग्न करू, नको लग्न करू, पण मीच आपलं गेलोय या मागे, दुसरं काय हा?
मला तर बळहूनचं लग्न करायला लावलं, नाही तर असल्या माणसासोबत मी लग्न केलं नसतं.
अगं नसतं केलं तर काय माझं लग्न झालं नसतं का? हा लागली बोलायला.
मग जायचं ना तिकडं तिकडं कशाला आलात
अगं असं काय करते, काय झालंय?
बघा कशी बोलते मामी. हा आ
अगं असं काय झालंय, एवढं काय भांडायला लागली तू? हा?
हे तुमच्या समोर एवढं बोलते, मागं किती बोलत असाल बरं? हा?
माग काय नाही बोलत, मला त्रास देतात ना म्हणून आता बोलायला लागले मी.
हे बघा मामी, तुम्हाला सांगतो, मला हिच्याबरोबर राहायचं नाही.
मला बी नाही राहायचं आहे यांच्यासोबत.
मला काडीमोड पाहिजे.
काडीमोड कशासाठी घ्यायचं तुम्हाला लगेच थोडक्यात भांडणं झाली ना आता तुमची.
आणि हिला एवढा पैसा देतोय हा, बरं हे काय भाजी बिजी बनवायला लागली तर त्याच्यात मीठ कमी नाही तर जास्त टाकते, कसं करायचं माणसाने हा?
हा पगार आहे का तुम्हाला जास्त? एवढे एवढसा पैसा देतात, माहिती का घरामध्ये काय लागतंय काय नाही म्हणून?
अगं मग तुला काय करोड रुपये आणून द्यावं का हा?
करोड रुपये नाही मागत मी घरामध्ये जेवढं लागतं ना तेवढं द्या.
मग?
आता तुम्ही राहा घरी, मी इथंच राहते आता.
अहो हिला किती पैसे द्या कमीच पडतात, काय करायचं माणसाने हा?
खंडीवर पैसा आणून दिला दिसत.
हे बघा मामी, मी खरं सांगतोय, मला हिच्याबरोबर राहायचं नाही. काय असेल ते फायनलच
आई मला नाही बोलायचं आहे माणसासोबत.
त्याच्या आईला डोकं उठत बाबा मामी, मला काय हिच्याबरोबर राहायचं नाही बघा आत्ताच तुम्हाला सांगतो
असं नका करू, मिटून घ्या जरा, काय झालंय?
थांबा जरा, फोन आला. हॅलो, हा बोला की, काय म्हणले? लोन सँक्शन झालं? अरे वा, चांगली आनंदाची बातमी दिली की. काय म्हटलं? बायकोची पण सही लागते.
ए पाणी आण ग.
हे बघा मामी, आता तुम्ही एवढं सांगताय ना तर मी तिला घेऊन जातो, पण जरा तिला समजून सांगा. हा ए कोमल, चल ग.
का आता काय हो मी तुमच्यासोबत?
बघितलं का मामी कशी बोलते? सांगा बरं जरा समजून तुम्ही.
जा ग बाई आता जा.
पान नाही हलत आणि मने सोडायचे.
चला जास्त बोलू नका निघा.